नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण हे बघा, आता हा राकेश नराधम आहे तर ईश्वरीला खूप त्रास देतो. ईश्वरीला त्रास देऊन आता तो मात्र शेवट आता ईश्वरीची इज्जत आता घ्यायला सुरुवात करतो. परंतु ईश्वरीसुद्धा काही कमी नसते. शेवटी आता ईश्वरीने सुद्धा आता ह्या नराधमाला त्याच्या पापाची चांगली शिक्षा दिलेली असते. मिरचीची धुनी देऊन मात्र आता ईश्वरी त्याच्या ताब्यातून सुटते आणि ऐन वेळेस मात्र आपला हक्क घेण्यासाठी ती तेथे येते. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीला बघून खूप खुश होतो. परंतु आता ईश्वरीला इतकं लेट का झालं असेल, ईश्वरी इतकी घाबरलेली का असेल असा प्रश्न मात्र तो ईश्वरीला विचारतो. परंतु ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, मी अगोदर तुम्हाला सांगते की जे काही आता हे लॉन्चचं उद्घाटन आहे तर ते आपल्याला करायचं आहे, त्यानंतर मी तुम्हाला झालेला सर्व काही प्रकार सांगते. तेव्हा आता अर्णवला ईश्वरीची खूप काळजी वाटते, परंतु ईश्वरी मात्र सुखरूप त्याच्याजवळ आली हे बघून त्याला खूप आनंद होतो. परंतु राकेशने मात्र काहीतरी नक्की आता ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे हे मात्र आता ईश्वरीने अर्णवने ओळखलेलं असतं. म्हणून आता अर्णव आता शांत असतो आणि ईश्वरीबरोबर आता शेवटी जे काही इनॉग्रेशन आहे तर ते पूर्ण झालेले असतात. ईश्वरी इतकी सुंदर दिसत असते, कारण जे झाले ते आता ईश्वरी कुणाच्या समोर काही दाखवत नाही, कारण काही झालेच नाही असे आता ईश्वरी दाखवते. परंतु आता जे काही त्या दिवशी जे क्लायंट आहे तर ते क्लायंट मात्र आता ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करत असतात. ईश्वरीला म्हणतात की मिस इंदोर म्हणजे हे बघा हो तुम्ही कुठे होतात आणि आम्ही तुमची केव्हाची वाट पाहत होतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा अहो काही कामानिमित्त मला जरा लेट झालं, परंतु काही हरकत नाही, ज्यावेळेस मी यायला हवं होतं तर तो हक्क घेण्यासाठी मी आले, परंतु आता ज्या लोकांनी हे सर्व ठरवून केलेलं आहे त्यांना मी नाही सोडणार. लावण्याकडे बघत मात्र आता ईश्वरी अर्णवला उत्तर देत असते. आता नक्की ईश्वरीला काहीतरी टेन्शन आहे हे अर्णवने ओळखलेलं असतं. परंतु त्याच वेळेस मात्र आता आकाश तेथे येऊन पोहोचतो. आता अविनाश मामा बाजूला घेऊन आकाशला विचारतो की आकाश, अरे तुम्हाला येण्यासाठी इतकं लेट का झालं, तुम्ही इतके उशिरा का आलात? तेव्हा आता आकाश म्हणतो की हे बघा डॅडा, मी तुम्हाला नंतर सर्व काही सांगतो, परंतु आत्तापर्यंत जे काही आहे तर ते आता येथील क्लायंट आपल्याला सांभाळणं खूप महत्त्वाचे आहे, कारण इतकं मोठं आता हे इनोग्रेशन आहे तर ते अगोदर आपल्याला व्यवस्थित पार पडायला हवे. म्हणून मात्र आता इनोग्रेशनची पूर्ण तयारी आहे तर ती मात्र अगदी थाटात ईश्वरी आणि अर्णव यांच्या जोडीने पार पडते. आता क्लायंटसुद्धा ईश्वरी अर्णवच्या जोडीचं खूप असं छान कौतुक करतात आणि खरंच मेड फॉर आहे यांची जोडी. दोघंही आता एकमेकांसाठीच बनलेले आहे, म्हणून मात्र आता दोघंही खुश होतात. त्यानंतर आता जे क्लायंट आहे तर ते क्लायंट ईश्वरी आणि अर्णवला एकत्र एकमेकांच्या मिठीत डान्स करायला सांगतात. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव खूपच खुश एकमेकांच्या मिठीत डान्स करतात. त्यानंतर आता लावण्याचा खूपच जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की नक्की आता आपण इतके प्रयत्न करूनसुद्धा शेवटी ईश्वरी ऐनवेळेस तेथे येऊन पोहोचलीच, आता आपण नाही तिला म्हणजे सोडायचं, काही झाले तरी मात्र आता ह्या ईश्वरीला धडा शिकवायचाच. आणि आता मामीला मी किती वेळेस सांगितलं होतं की त्या ईश्वरीला इकडे येऊन देऊ नकोस, पण तरीसुद्धा शेवटी ईश्वरी इकडे आलीच. त्यानंतर मात्र आता अर्णव आणि ईश्वरी एकत्र डान्स केल्यानंतर ईश्वरी खूप खुश होते. आता खुश झाल्यानंतर मात्र अर्णव हा ईश्वरीला विचारतो की ईश्वरी, मिस इंदोर, तुला येण्यासाठी इतका उशीर का झाला? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की जे व्हायला नको होते शेवटी तेच झालं अर्णव सर. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी अगं काय झालं? तर आता ईश्वरी थोडंसं बाजूला येते आणि म्हणते की हे बघा, मी तुम्हाला नंतर सगळं काही सांगेल, परंतु आता मात्र आपल्याला अंजलीताईची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण आता अंजलीताईची काळजी जर आपण घेतली नाही तर हा नराधम कोणत्याही अगदी थराला जाऊ शकतो आणि अंजलीताईला त्रास देऊ शकतो. तेव्हा मात्र आता लगेच अर्णव म्हणतो की राकेशने तुला काही त्रास दिला का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, त्या नराधमाला आता नाही सोडायचं, कारण जे काही त्याला करायचे होते शेवटी त्याने ते केलेच, कारण मला एकटीला गाठून मात्र त्याने माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या इज्जतीवर अगदी हात टाकण्याचा सुद्धा त्याने प्रयत्न केला, त्याला आता मी नाही सोडणार. तेव्हा मात्र आता ईश्वरी झालेला सर्व काही प्रकार अर्णवला सांगते. अर्णवला खूपच राग येतो. अर्णवला इतका राग येतो आणि अर्णव मात्र इतका भडकलेला असतो की काही झालं तरी आता याला नाही सोडायचं. अंजली ताईसमोर आता याचं सत्य आणायचे म्हणजे आणायचे, कारण आता हीच ती वेळ आहे, कारण हा तर अगदी कोणत्याही थराला जाऊन पोहोचला. आता अर्णव तर खूप भडकलेला असतो, परंतु क्लायंटसमोर तो आता शांत बसतो. त्यानंतर मात्र आता लावण्य म्हणते की आज मात्र आता ह्या ईश्वरीला आणि अर्णवला शेवटी धडा शिकवायचाच, कारण आता शेवटी ईश्वरी मात्र ऐनवेळेस येऊन तिने आता अर्णवसोबत जे काही इनोग्रेशन केलेलं आहे तर आता ते अगदी आपल्याला सहन होणार नाही. आजची रात्र मात्र आता काही झाले तरी शेवटी अर्णवसोबत आता ही रात्र गुलाबी करायचीच, कारण त्याच्या ड्रिंक्समध्ये आता मात्र काहीतरी औषध टाकून मला शेवटी सर्व काही आता हे जे आहे ते करावंच लागेल. म्हणून मात्र आता ईश्वरीला डाऊट आलेला असतो. ईश्वरी मात्र आता क्लायंटसोबत गप्पा करत असते आणि तेवढ्यात आता ही लावण्य आहे तर अर्णवला कॅबिनमध्ये घेऊन जाते आणि म्हणते की अर्णव सर, तुमच्यासाठी मी आता तुमची आवडती ब्लॅक कॉफी बनवते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे लावण्य, तू बनव. अर्णवला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण एकतर राकेशने ईश्वरीसोबत जे काही केलेले आहे तर त्याचा धडा मात्र आता राकेशला शिकवायचा आणि अंजलीसमोर हे सत्य सर्व आणायचे, हीच ती वेळ आहे असे ठरवलेले असते. तेव्हा आता लावण्य अर्णवसाठी ब्लॅक कॉफी आणून देते, परंतु आता अर्णव ती ब्लॅक कॉफी पितो. तोपर्यंत आता ईश्वरीला डाऊट येतो, नक्की काहीतरी आता लावण्य मॅडमच्या सुद्धा अगदी मनामध्ये आहे. जसा राकेश नराधम आहे तशीच लावण्यसुद्धा. आता लावण्य मॅडमला नाही सोडायचं म्हणून आता अर्णवला ती कॉफी पाजल्यानंतर अर्णव पूर्णपणे नशेमध्ये आहे आणि ही लावण्य त्याच्या अगदी जवळ येण्याचा प्रयत्न करते, अगदी खूप जवळ आलेली असते आणि आज रात्री अर्णव मी तुला माझा करूनच राहील असे मात्र आता ती ठरवते. तेव्हा आता ईश्वरी आता तेथे घाईने येते आणि त्या लावण्याच्या कानामागे येते. लावण्याला सुद्धा आता ईश्वरी चांगला धडा शिकवते, परंतु आता अर्णव तर खूप नशेमध्ये असतो आणि आता सगळ्या क्लायंटसोबत आता अर्णवने ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं. आता ईश्वरीला काय करू आणि काय नाही असे होते, म्हणून ईश्वरी घाईने अर्णव सरांना लिंबू सरबत पाजते आणि आता अर्णवची थोडी नशा उतरायला सुरुवात होते. परंतु त्या अगोदर आता लावण्याला अगदी ईश्वरीने सनकने कानामागे देऊन सगळ्या ह्या स्टाफसमोर आणि सगळ्या पाहुण्यांसमोर अगदी बाहेर हाकलून दिलेले असते. आज मात्र राकेशची सुद्धा आता ईश्वरीने जिरवलेली असते आणि लावण्याला सुद्धा धडा शिकवलेला असतो, कारण अर्णव नशेमध्ये आता जे काही बोलत आहे तर ते लावण्य विरोधात बोलत असतो. कारण आता ह्या पार्टीमध्ये लावण्य आत्तापर्यंत अर्णवच्या खूपच जवळ आली आणि अर्णव तिला म्हणतो की हे बघ लावण्य, माझं तुझ्यावर कधीही प्रेम नव्हतं, तू माझ्याशी जे काही जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होती तर ते मात्र अगदी तुझा एक अहंकार होता. मी कधी तुझ्यावर प्रेम केलंच नव्हतं आणि मी फक्त आणि फक्त माझ्या ईश्वरीवर प्रेम केलेलं आहे. तुला आता मला त्रास देण्याचा कोणताही हक्क नाही आणि माझ्या मिस इंदोरला सुद्धा. आता लावण्याची खूप काही आता अर्णव मात्र जिरवतो. सगळ्यांच्या समोर मात्र खूप अपमान लावण्याचा झालेला असतो आणि ईश्वरीसुद्धा एक कानामागे देऊन लावण्याची चूक सर्वांसमोर मांडते आणि तिला आता या पार्टीतून जायला सांगते. अर्णवने सुद्धा तिला हाताला धरून या पार्टीतून जायला सांगितलेलं असतं. त्यानंतर मात्र आता लावण्य खूपच भडकून तेथून निघून जाते. त्यानंतर आता अर्णव नशेमध्ये असतो, तर आता डान्स वगैरे करून सगळ्यांच्या समोर तो ईश्वरीला प्रपोज करतो आणि आता घरी आल्यानंतर मात्र अर्णव हा खूपच अगदी नशेमध्ये असल्यामुळे ईश्वरी घाईने त्याला रूममध्ये घेऊन जाते. आता मामांना सुद्धा ईश्वरीने झालेला सर्व प्रकार सांगितलेला असतो, परंतु आता अर्णव आणि ईश्वरी जेव्हा रूममध्ये जातात, अर्णवची अजूनपर्यंत नशा काही उतरलेली नसते. तर आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी, आज तू तर कमाल केली, त्या राकेशला धडा शिकवला आणि आज मात्र तू खूपच सुंदर दिसत होती. खरंच ऐनवेळेस तू आली आणि ऐनवेळेस मात्र तू तुझा हक्क घेतला आणि खरंच मला माफ कर. अगं तू मला खूप कॉल केले परंतु माझ्या मोबाईलवर अगदी एकही कॉल मला अगदी घेता आला नाही, कारण माझा मोबाईल अचानक स्विच ऑफ कसं झाला तेच मला नाही कळाले. ईश्वरी, आज मात्र तू तुझी हिंमत दाखवली आणि राकेशला धडा शिकवला, परंतु आता मात्र त्या राकेशला मी नाही सोडणार. आता नशेमध्ये अर्णव खूप काही बोलतो आणि ईश्वरीला अगदी जवळ घेऊन तो म्हणतो की हे बघ मिस इंदोर, मी तुझ्यावर मनापासून प्रेम करत होतो, मला फक्त तुला हे सांगायचं होतं की परंतु मी तुला ते सांगू शकत नव्हतो. तर ईश्वरी आता अर्णवच्या खूपच जवळ येते, कारण अर्णवने ईश्वरीला आता मनातील प्रेम बोलून दाखवलेले असते आणि ईश्वरीला आता अगदी ते ऐकून खूपच आनंद होतो. म्हणजे अर्णव सरांच्या मनात आपल्याविषयी बायकोचा हक्क तर आहे आणि अर्णव सर आपल्याला बायको मानतात, मग आपण सुद्धा त्यांना त्यांच्या हक्काचे प्रेम द्यायला हवे. परंतु आता ईश्वरीसुद्धा अर्णवच्या खूप जवळ येते. आता दोघेही एकमेकांना अगदी मिठीत घेतात आणि आपल्या प्रेमाचं प्रपोज करून आता दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र अर्णव हा उठतो आणि पहिल्यात अगोदर तो आता राकेशच्या रूममध्ये जातो आणि राकेशची गचंडी धरतो. अंजली अजूनसुद्धा बेहोश असते, कारण तिला झोपेच्या गोळ्या दिल्यामुळे तिला अजून काही तिची झोप काही उतरलेली नसते. आता अर्णव अंजलीकडे पाहतो, तिची ती अवस्था बघून अर्णवला आणखीनच राग येतो आणि तो त्या राकेशची गचंडी धरून त्याला घराच्या बाहेर काढतो. तेव्हा आता सगळेजण अगदी धावतच बाहेर येतात. राकेशचा अगदी खरा चेहरा, ईश्वरीला दिलेला त्रास मात्र अर्णव आता सहन करू शकत नव्हतं, कारण आता ईश्वरीच्या इज्जतीवर हात टाकणाऱ्या राकेशचा हात मात्र अर्णव तोडण्याचं ठरवतो. परंतु आपल्या बहिणीच्या कुंकासाठी तो शांत असतो, परंतु आता तो ईश्वरीच्या अगदी समोर त्या राकेशला घेऊन येतो आणि ईश्वरीला म्हणतो की आता एक नाही तर दोन दोन तीन तीन याच्या कानामागे दे आणि याला याचा जाब विचार. तेव्हा आता मामी म्हणते की आता नक्की काय झाले. मामी तर खूपच घाबरते, कारण मामीला असं वाटतं की काल आपण जे काही वागलो ते अर्णवसमोर आले की काय आणि आता अर्णव आपल्याला सुद्धा रूमच्या बाहेर काढतो की काय, अशी भीती मात्र आता ह्या मामीला वाटत असते. मामी आता खूपच अगदी घाबरलेली असते आणि ती आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अगदी सगळ्यांच्या समोर राकेशचा पूर्णपणे माज उतरवते आणि आता अंजलीला शुद्ध आल्यानंतर आता ईश्वरी म्हणते की आज मात्र अंजली ताईंना घाईने डॉक्टरांकडे न्यायला हवेत, कारण हा नराधम आता अंजलीला कोणत्या गोळ्या देतो माहिती नाही, कारण याचा अंजली ताईंवर खूपच परिणाम होईल आणि त्यांच्या गर्भावर सुद्धा, त्यांच्या बाळाच्या जीवाला धोका असेल. आता अंजली हे सर्व ऐकते.
अंजलीला हे ऐकल्यानंतर धक्काच बसतो. अंजली म्हणते की नक्की तुम्ही काय बोलतात? तेव्हा आता अर्णव म्हणतो की काही नाही आणि हे बघ ताई, तू काही काळजी करू नकोस, तुला काही होणार नाही, आपल्याला आज डॉक्टरांकडे जायचं आहे. अंजलीला चक्कर येते आणि चक्कर येऊन खाली पडणार तोच लगेच अर्णव तिला धरतो आणि ईश्वरी, परंतु आता हा राकेश अगदी रागाने पाहत असतो. तर अर्णव म्हणतो की हे बघ चालतं हो, येथे तुला थांबायची गरजसुद्धा नाही आणि जर तू येथे थांबला तर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईल, अशी धमकी मात्र देऊन तो आता ह्या राकेशची गचंडी धरून त्याला बाहेर काढतो. तेव्हा आता ईश्वरीला राकेशने जो काही त्रास दिला तो मात्र आता अगदी अर्णवला सहन होत नाही आणि शेवटी तो कुत्र्यासारखी धुलाई करून अर्णव आता राकेशला बाहेर काढतो. तेव्हा मित्रांनो, अर्णवने मात्र आता ईश्वरीच्या पापाचा बदला घेतलेला असतो आणि शेवटी ईश्वरी आणि अर्णव एक होतात आणि एकत्र येतात. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत नक्की बघत राहा.